मित्र हो, नमस्कार. परमेश्वर कृपेने आपण सर्वजण आनंदात आहात ही सदिच्छा. स्वामी प्रसाद प्रेरणा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आजच्या भागात आपण ऐकणार आहात की आमच्या प्रसादला दूरदर्शनवर संधी मिळावी ही इच्छा सद्गुरू स्वामी माऊलीने लगेच पूर्ण केली. क्लोजअप अंताक्षरी ह्या त्यावेळच्या गाजलेल्या कार्यक्रमात ही संधी कशी मिळाली, पण प्रत्यक्ष कार्यक्रमात माझ्या प्रसादला त्याच्या कमजोर हातामुळे बजर प्रेस करता येत नव्हता. त्यामुळे त्या क्षणी त्याची ती जी केविलवाणी अवस्था व्हायची ते पाहून ह्या आईचं काळीज गलबलायचं. पण शेवट मात्र असा झाला की जरी प्रसादला बजर प्रेस करता आला नाही तरी अँकर अन्नू कपूरच्या हृदयाचा बजर वाजला आणि माझा प्रसाद चमकला. हीच तर परमेश्वर स्वामींची प्रचिती. तर मित्र हो, यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पूर्ण ऐका, लाईक करा, शेअर करा ही विनंती करत आहे आपणास प्रसादची आई शरयू नागेश घाडी. तर मागील भागात आपण ऐकलं की प्रसादचे आता स्टेज परफॉर्मन्स होऊ लागले, काही स्पर्धांमध्ये प्रसाद जाऊ लागला. तर प्रसादची गाण्याची प्रगती दिवसेंदिवस अशी दिसत होती आणि ते पाहून ह्या आईच्या मनात एक इच्छा निर्माण झाली, ती म्हणजे आपल्या प्रसादला आता टीव्हीवर गाण्याची संधी मिळायला हवी. कारण तो 25 वर्षापूर्वीचा काळ, दूरदर्शनवर पोहोचण्याचा काहीच मार्ग तसा आम्हाला माहीत नव्हता. पण ह्या प्रसादच्या आईच्या इच्छेची नोंद परमात्मा स्वामी माऊलीने मात्र लगेच घेतली. कारण काही दिवस गेले आणि एके दिवशी प्रसाद घरी आला तो खूपच आनंदात आईच्या इच्छेची बातमी घेऊन. बातमी अशी होती की झी टीव्हीचा त्यावेळचा गाजलेला कार्यक्रम क्लोजअप अंताक्षरी ह्या कार्यक्रमात गाण्यासाठी प्रसादच्या शाळेतून प्रसाद आणि गौरीला निवडण्यात आलं आणि नंतर ऑडिशन घेऊन त्या दोघांना फायनलही करण्यात आलं. हे ऐकून खूप खूप आनंद झाला की एका प्रसिद्ध कार्यक्रमात आपल्या प्रसादला अशी गाण्याची संधी मिळते. खरंच परमात्मा स्वामी माऊली पावली. तर ड्रीम्स कम ट्रू असा हा स्पेशल एपिसोड त्यावेळी होणार होता आणि त्यामुळे यात एक पोलीस अधिकारी, एक जाहिरातीतील मॉडेल आणि प्रसादसारखा एक दिव्यांग मुलगा किंवा मुलगी.
तर आमची घरी जोरदार तयारी सुरू झाली. प्रसादला त्याच्या बाबांनी अनेक हिंदी गाण्याच्या CD आणून दिल्या. प्रसाद त्या ऐकून गाण्याची तयारी करू लागला. त्याचप्रमाणे शूटिंगसाठी खास नवीन कपड्यांची खरेदी झाली. शूटिंग पाहायला कोणाला न्यायचे याची यादी केली गेली. सर्व काही उत्साहात चाललं होतं आणि शेवटी शूटिंगचा दिवस उजाडला. गोरेगावच्या सहारा स्टुडिओमध्ये हे शूटिंग होतं. पण स्टुडिओत पोचल्यानंतर आम्ही पहिले गेलो ती तिथे बैठक व्यवस्था कशी आहे ते पाहायला, कारण प्रसाद नीट बसला तरच तो नीट गाणार. शिवाय त्याला जराही कोणाचा धक्का लागला तर तो पडणार. ही त्याची गंभीर परिस्थिती तशी सर्वांनाच माहीत नव्हती आणि स्टेज व्यवस्था पाहणाऱ्यांना तरी कुठे माहीत की प्रसादसारखा मुलगा असा स्पर्धक असेल, कारण इतर मुलं जरी डिसॅबल होती तरी ती नॉर्मल डिसॅबल होती. आणि शेवटी माझा अंदाज खरा ठरला, कारण तिथे पुढे सर्व काही छान डेकोरेशन केलं होतं, पण स्पर्धक बसणार तो मागच्या बाजूला ठेवलेला साधा बाक होता आणि त्या बाकाला पाठ टेकवण्याचा आधारही नव्हता. बरं, प्रसाद व्हीलचेअरमध्ये बसून गायला असता, परंतु काहीच उपयोग नव्हता, कारण आम्हाला असं कळलं की प्रसाद हा दोन सहस्पर्धकांच्या मध्ये बसणार. आणि हे कळताच मात्र मोठाच प्रश्न पडला की आता काय करायचं. पण शेवटी परमात्मा स्वामी माऊलीने मार्ग दाखवला, कारण आम्ही अगदी आठवणीने प्रसादची जी एक छोटी खुर्ची तुम्ही काही फोटोमध्ये पाहिली आहे ती आम्ही सुरुवातीला प्रसादला उचलून न्यायचो, पण ती खुर्ची फोल्ड करून सोबत न्यायचो आणि त्यात बसून आमचा प्रसाद गायचा. तर ती खुर्ची आम्ही सोबत घेतलीच होती. आम्ही स्पॉट बॉयना सांगितलं की तुम्ही फक्त प्लीज आम्हाला एक मजबूत दोरी आणून द्या, आणि त्यांनी त्याप्रमाणे छान मजबूत दोरी आणली आणि आम्ही ती खुर्ची त्या बाकावर मधोमध ठेवून अशी काही बांधली की जराही ती हलत नव्हती. तरी शेवटी प्रसादला पाहिल्यावर त्या स्पॉट बॉयनासुद्धा थोडी चिंता वाटली आणि म्हणून ते अजून तार घेऊन आले. ती तारही आम्ही खुर्चीला अशी बांधली की आता खुर्ची अजिबात हलत नव्हती. याचा फायदा अजून असा झाला की एरवी प्रसाद नुसत्या त्या बाकावर बसला असता तर दिसलाच नसता, कारण त्या क्लोजअप अंताक्षरीमध्ये त्यावेळी प्रसाद हा सर्वात वयाने लहान होता. पण आता त्या खुर्चीवर बसल्यामुळे प्रसाद समोरून नॉर्मल बसल्यासारखा दिसत होता आणि महत्त्वाचे म्हणजे मॉडेल आणि ते इन्स्पेक्टर यांच्या खांद्यापर्यंत त्याचं डोकं आलं होतं.
आता शूटिंग चालू असताना आम्हाला मध्ये प्रवेश नव्हता, आम्ही काही मध्ये बोलू शकत नव्हतो. त्यामुळे आम्ही आधीच सोबतच्या सहस्पर्धकांना प्रसादची परिस्थिती सांगून विनंती केली की प्लीज काही झालं तरी तुम्ही प्रसादला पटकन एखादी कौतुकाची थाप किंवा त्याच्या खांद्यावर हात ठेवायला जाऊ नका, कारण प्रसादची परिस्थिती अशी आहे की जर त्याला पटकन अचानक काही असा धक्का लागला तर तो पडू शकतो. यामुळे त्या दोघांनीही शेवटपर्यंत प्रसादची खूप काळजी घेतली. तर मित्र हो, प्रत्यक्ष शूटिंग अंताक्षरी सुरू झाली. अन्नू कपूर आणि पल्लवी जोशी हे दोघं पट्टीचे अँकर खूप धमाल करत होते, स्पर्धकांचा उत्साह वाढवत होते. वेगवेगळे मजेदार राऊंड होत होते. एका राऊंडला प्रेक्षकांमधून मलाही काही विचारण्याची संधी त्यांनी दिली होती, पण ते काही दिले होतं ते त्यांनी सर्व मला कागदावर लिहून दिलं होतं. त्यामुळे शूटिंगच्या गमती जमतीही कळल्या, कारण आमच्यासाठी शूटिंग म्हणून हा पहिलाच अनुभव होता. नंतर मात्र माझ्या प्रसादमुळे सतत शूटिंग शूटिंगच आम्हाला करावं लागत होतं. तर अंताक्षरी रंगात येत असताना ह्या आईला एक गोष्ट जाणवली, ती अशी की कोणत्याही राऊंडमध्ये ज्या स्पर्धकाला, एखाद्या स्पर्धकाला गाणं आलं आणि त्याने बजर प्रेस केला की त्या जो बजर प्रथम प्रेस करायचा त्यालाही गाण्याची संधी मिळायची. पण माझ्या प्रसादला मात्र गाणं येत असूनही ही संधी मिळत नव्हती, कारण एखादं गाणं आलं पण त्यावेळी तो बजर प्रेस करू शकत नव्हता, कारण त्याचे हात खाली होते, ते तो पटकन वर करू शकत नव्हता आणि बजर दाबावा इतकी शक्ती त्याच्या बोटांमध्ये नव्हती. कोपराच्या पुढील हात फक्त टेबलवर ठेवल्यावरच पुढे मागे हालचाल करायचे. आणि तुम्ही तर ऐकलत की दहावीच्या भागामध्ये की प्रसादला परीक्षेसाठी रायटरच लागे. तर गाणं येऊनही केवळ बजर प्रेस करता येत नव्हता. त्या क्षणी तो इतका काही केविलवाल्या नजरेने थोडासा स्वतःकडे आणि इकडे तिकडे पाहायचा की ते फक्त त्याला आणि मलाच कळत होतं, इतर कोणालाही कळत नव्हतं. आणि असं 2-3 वेळा झाल्यानंतर ह्या आईचं मन आणि काळीज मात्र खूप पिळवटलं. पण शेवटी तो खेळ होता आणि खेळ म्हणजे नियम असणारच. पण माझ्या बाळाची ती क्षणभराची केविलवाणी नजर परमात्मा स्वामी माऊलीलाही बहुतेक सहन झाली नाही आणि ह्या प्रसादच्या आईचं मन तिने जाणलं आणि पुढे काही असं घडलं की तुमचाही परमेश्वर स्वामी शक्तीवर नक्कीच विश्वास बसेल. तर काय झालं, शेवटी सर्वात शेवटचा धून राऊंड सुरू झाला गाण्याची धून ऐकून गाणं ओळखायचं. ह्या राऊंडलाही एक दोन वेळा माझ्या बाळावर तीच वेळ आली की त्याला येणारं गाणं शेवटी बजर दाबून दुसरे स्पर्धक गाऊन जात होते. आणि आता फक्त एक शेवटची धून उरली होती आणि शेवटची धून वाजली, पण ह्यावेळी कोणाचाच बजर वाजला नाही, कारण ते गाणं कोणालाच येत नव्हतं. तेवढ्यात प्रसादच्या शेजारच्या इन्स्पेक्टरने बजर दाबून गाणं गायला सुरुवात केली, पण तेवढ्यात ढँग जोरात म्युझिक झालं, कारण ते गाणं चुकीचं होतं. म्हणजे आता मार्कही कमी होणार. खूप शांतता पसरलेली आणि अन्नू कपूर काहीतरी बोलणार तेवढ्यात माझ्या प्रसादने धीर एकटवून सर्व शक्ती पणाला लावून जोरात सांगितलं की गाना मुझे आता है, गाना मुझे आता है. प्रसादला ते गाणं येत होतं. क्षणभर पुन्हा शांतता, कारण त्याने बजर दाबलेला नव्हता. परंतु अन्नू कपूरच्या हृदयाचा बजर स्वामी माऊलीने असा प्रेस केला की अन्नू कपूर माझ्या प्रसादजवळ आले. त्यांनी पाहिलं हे बाळ थोडं घाबरलेलं आहे. त्यांनी प्रसादला धीर दिला आणि हळूवार विचारलं, बेटा तुझे गाना आता है? प्रसाद थोडा घाबरला होता, पण आता तो धीर धरून म्हणाला, हां. त्याबरोबर पटकन माईक मागवण्यात आला, प्रसादला देण्यात आला. पल्लवी जोशी पण सोबत आली, तिनेही प्रसादचा धीर वाढवला आणि माझ्या प्रसादने त्यावेळी कोणालाही न येणारे ते गाणे गायले. गाणे होते, दर्दे दिल दर्दे जिगर दिल में जगाया आपने. त्याबरोबर प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला. मी मात्र सुन्न होते. सर्वजण प्रसादचं खूप कौतुक करत होते. शेवटी गाण्याचा त्या कार्यक्रमाचा समारोप करताना पुन्हा एकदा अन्नू कपूर प्रसादच्या टीमजवळ आले आणि म्हणाले, आज ये टीम सबसे ज़्यादा भाग्यवान है, कारण इनके मार्क माइनस होते हुए बचे हैं मास्टर प्रसाद घाडी की वजह से. आणि पुन्हा जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला. माझ्या प्रसादच्या चेहऱ्यावर आनंदाचा प्रकाश उगवला होता त्या परमात्मा स्वामी माऊलीमुळे. मित्रो, खरंच एक आई म्हणून हे सगळं मी सांगत आहे, पण खरी आईच ह्या आईच्या भावना समजू शकते. इथे संस्कार आहेत, विचार आहेत, प्रसादची दुर्दम्य इच्छाशक्ती आहे आणि तेवढीच आपल्या परमेश्वर स्वामी माऊलीची प्रचिती आहे. मित्र हो, मी आता इथेच थांबते. पुढच्या भागामध्ये आपण ज्या प्रसादला बजर प्रेस करता येत नव्हता तरीही टेबलच्या पृष्ठभागावर हात ठेवून त्याने चित्रकलेत कशी प्रगती केली, दुबईपर्यंत त्याच्या चित्रकलेचं कसं प्रदर्शन झालं याबाबत आपण ऐकणार आहात. धन्यवाद. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.